नाही.
तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आपण जातोय आपल्या बागेतली राखण द्यायला आणि दरवर्षी काही राखण दिलीच पाहिजे. कुठला देव?
काल काय
काळकाय देव. काळकाय देवीची ही दरवर्षी राखण दिली पाहिजे. आणि आपण जातोय आता राखण द्यायला, तर बघूया, दाखवतो बागेमध्ये. एकदाच बागेजवळ आलेलो आहे. हा, आपल्या बागेजवळ आलेलो आहे, इथंच द्यायचे आता. बागेमध्ये आम्ही आलेलो आहे. जरा चूल लावूया, चूल घेऊया, कारण आपल्याला जेवण पण बनवायचं आहे, त्यामुळे चूल घेऊया. आणि तुम्हाला देव दाखवतो आम्ही कुठं आहे तो, कारण देव असा आहे की लगेच दिसणार नाही तो बाहेरून, त्यामुळे देव दाखवतो तुम्हाला. आधी आम्ही चूल लावतो, नंतर बघू. चूल पण पेटवून झालेली आहे, आता बघू शकता तुम्ही चूल पेटवलेली आहे. आपल्याला राखण देण्यासाठी चूल पेटवलेलीच पाहिजे, त्याच्यावर आपण काहीतरी बनवणार आहे. आणि इकडे बघा बाबा शाप करतायत तिथली घाण, जरा दाखवतो जवळ जाऊन. तर भात रेडी होतोय, आता काय करणार, चमचाच नाही तर काय करणार आता.
त्यांच्या
नैसर्गिक चमचा बनवलेला आहे इकडं,
नैसर्गिक आहे.
नैसर्गिक चमचा बनवलेला आहे. आणि आता आपण जाऊया पूजेसाठी, बाबा करतायत पूजा, त्यांच्या मागून जाऊया. आणि तुम्हाला देव बघायचा होता, आता बघा कसा निसर्गाची हे बघा शक्ती, देव देव बघा तुम्ही, निसर्गाची शक्ती आहे ही सगळी नॅचरल. आतमध्ये भातावर झाकण ठेवलंय, भात झालाय रेडी. आता हा आलेला आहे फाट्या घेऊन आणि बघूया.
हम्म. भात झाला वाटण बघा.
बघू शकता इथं आपण राखण दिलेली आहे.
भात झाला वाटण.
आणि हे बसलेलं आहे एक मोठ्या याच्या दगडामध्ये, बघू शकता.
भात असं बघा.
हा बघा नैसर्गिकरित्या
हम्म.
बघा, राखण्यासाठी कोंबडा आणि बारकं पिल्लू दिलेला आहे.
बस.
बस हा. तर चला जाऊया आपण, जरा कोंबडा कापलेला आहे तो आता जरा धुवायला जाऊया नदीमध्ये. नदीत पण पाणी काय सुकाठाक आहे, कुठं कुठं साठलेलं असेल. पहिले इथं आंघोळीला यायचो आम्ही या टायमात, पण आता थोडासा फार पाणी आहे, तिथं आपण शाप करूया आधी. कोकणातली मजा, कोकण म्हटलं की हिरवाळी, निसर्ग, पाणी हे आलंच पाहिजे.
चिकन बिकन साफ करून झालेलं आहे आपलं. आता जाऊया भाजी बनवण्यासाठी. राखण तर दिलेलीच आहे आपण. आता भाजी देऊया डायरेक्ट. बाबा आपली वाट बघताय. बाबाच वाट बघून काय दमलव की काय आमची वाट बघून? बाबाच वाट बघून आता चिकन बनवूया.
बारा दिसतात.
आता आपण काय करूया, चूल पेटूया तोपर्यंत. चूल पेट आता गावठीचं
तेल पण वततो सगळा. हम्म, तेल वत बाला सगळा. वत टाक कांदा जाऊ दे.
तिथं आपली आता जेवणाची सोय झालेली आहे. चिकन बिकन रेडी झालेलं आहे. आता बघूया आपण. आणि हा हा आंबा, आंबा तुम्ही बघू शकता काढलेला आहे आपल्या बागेतला. आता आपण मस्तपैकी याला मीठ मसाला लावून खाऊया, कारण आपण आपल्या बागेत आंबा चिकार आहे, आपल्याला काही गरज नाही. त्यामुळे बघा आता आंबा काढलेला आहे, मस्तपैकी मीठ मसाला लावून खाऊया आपण याला. आंबा मस्तपैकी आंबा झालेला आहे. आंबा मस्तपैकी तिथला काल्या.
मसाला सगळा टाकलास ना?
हं?
सगळा टाकला,
हम्म.
कमी टाकला
हं?
मसाला, कमी टाकला काय?
हम्म. आंबट झालेला आहे. हा, बघू झालाय तसा चिकन. नैवेद्य नैवेद्य तयार केलेला आहे.
असं हा ते थेंब थेंब टाक. हां, हे घे,
बघा चमच्याने वाटवला लावला नाही तर काय बरोबर काय झालेला.
तो चमचा ना त्या सगळा बरोबर होता. आजचा चमचा विसरला.
चमच्यात विसरला होतो काय. आता नैवेद्य बघूया.
पाणी दे.
नैवेद्य झालेला. हो नैवेद्य झालेला आहे. आता बघूया.
आणू काय रे?
हं.
हां.
मस्तपैकी नैवेद्य झालेला आहे. बघूया आता टेस्ट करून बघूया. झणझणीत झालाय मस्त. हा काय झणझणीत झालाय,
हम्म? नाही ना?
आंब्याची टेस्ट आली बघ.
कशा तुझं
एक नंबर झालाय. हा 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 हम्म
हे पाणी समजलं
चिकन लेग पीस
हा घे.
बागेतली राखण.
मला
हा
अरे मला थोडा वेळ घे यातली.
नाही ना, बस झाला बस. तर चला आता जाऊया. आपली राखण पण झालेली आहे. जेवण बिवण एक नंबर होता, बघितलं तुम्ही. तर चला सगळं आटपलेलं आहे, राखण पण झालेली आहे. आता आम्ही जातो घरी जातो. तर चला बाय बाय.